आज अत्यानंद होतो आहे की आमचे उपमुख्यमंत्री आदरणीय शिंदेसाहेब, खासदार धैर्यशील मानेसाहेब, जिल्हाधिकारी रवींद्र मानेसाहेब यांच्या सहकार्यानं आज गावात एक पाण्याची स्कीम सुरू होती आणि आज त्याचं पत्र आम्हाला मिळालं. टेक्निकल सँक्शन त्यांची मिळाली आज आणि एक अप अपूर्व असा आज आनंद झाला आहे की माझ्या गावाला माझ्या गावाला मी आज पुन्हा एकदा चौथी स्कीम मंजूर करून आणली आणि माझ्या आया बहिणींच्या डोळ्यातले अश्रू पुसण्याचं काम मी आज करत आहे. ह्याचा फार मोठा आनंद मला झालेला आहे. ह्या सगळ्यांच्या माझ्या सहकार्यांच्या सहकार्यानं आणि आमच्या नेत्यांच्यामुळं ही मी स्कीम गावात आणतो आहे आणि सर्वसामान्य लोकांना पाणी देण्याचं काम हे केलं आहे. ह्या सगळ्यांच्या आशीर्वादानं पुन्हा एकदा ह्या पंचक्रोशीमध्ये एक वेगळ्या प्रकारचं नंदनवन स्थापण्याचं काम करण्याची इच्छा आहे.